The Daily Update News.
स्वर्गीय डॉक्टर महेश पटेल यांच्या स्मरणार्थ यवतमाळमध्ये तिसरी डॉक्टर महेश पटेल स्मृती मान्सून मॅरेथॉन उत्साहात पार पडली. सरदार पटेल विद्या मंदिर आणि यवतमाळ जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनने संयुक्तपणे आयोजित केलेल्या या मॅरेथॉनमध्ये तब्बल 5000 धावपटूंनी सहभाग घेतलाय. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी या स्पर्धेला हिरवी झेंडी दाखवली. 10 किलोमीटर पुरुष गटात गौरव पवार आणि महिला गटात मिताली भोयर यांनी विजेतेपद पटकावले. 5 किलोमीटर महिला गटात जान्हवी बावणे तर पुरुष गटात कपिल टक्कर यांनी बाजी मारली. IPL क्रिकेटपटू अक्षय कर्णेवार, विदर्भ क्रिकेट संघाचे कर्णधार अक्षय वाडकर, आंतरराष्ट्रीय धावपटू देव चौधरी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या धावपटूंना रोख पुरस्कार, पदके आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या मॅरेथॉनने निरोगी जीवनाचा संदेश दिला असून मुलांमध्ये खेळाची आवड निर्माण करण्यास प्रोत्साहन दिले आहे. आयोजकांच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.